आज आपल्याकडं फुलंब्री तालुक्यातील एक जंगले सर आलेले आहे. त्यांचा मुलगा आहे. त्या मुलाचं कॅनॉटला कॅनॉटलाच ना कॅनॉटला मोबाईल शॉपी आहे.
हां.
चांगलं असं दुकान आहे. मुलगा दिसायला सुंदर आहे आणि त्याच्या संदर्भात आणि त्यांची आर्थिक स्थिती कशी आहे त्या संदर्भात ते सविस्तर माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. अं, सांगा साहेब, तुमच्या मुलाचं नाव काय?
अक्षय भाऊसाहेब जंगले.
हां, शिक्षण?
चौदावी B S C.
B S C. बरं बरं. इथं कुठं राहिला तुम्ही?
रामनगरला.
रामनगरला राहिला आहे. रामनगरला स्वतःचं घर आहे का कसं?
दोन घरं आहे साहेब, एक तीन मजली बांधलेली आणि एक सिंगल आहे.
सिंगल आहे.
हां.
बरं बरं. आणि अं, मग किती मुलं आहे तुम्हाला?
दोन मुलं आणि दोन मुली.
दोन मुलं, दोन मुली.
मोठ्या मुलीचं लग्न झालेलं आहे.
एका
दुसरी मुलगी पण पुण्याला आहे.
ती काय करते?
ती ड्युटी करते पुण्याला.
तिचं लग्न बाकी आहे अजून.
हां.
आणि आता हा मुलगा मोठा आहे का लहान आहे?
हा मोठा मुलगा आहे. आपले किराणा दुकान आहे कॅनॉटमध्ये, मोबाईल शॉपी.
हां हां हां. बरं बरं. आणि लहान मुलगा?
तो दूध डेअरीवर आहे तिथं रामनगरला.
बरं बरं. हां, रामनगरला.
हां.
म्हणजे तुमचं घर स्वतःचं आहे. तुम्ही काय करत होते सर्व्हिस बी?
मी एल पी जी ऑटो चालवतो ना,
हां, बरं बरं.
मोठ्या टायरची.
बरं बरं. तुम्हाला काय अपेक्षा मुलीच्या बाबतीत?
काही नाही, बस करून द्या. मुलगी सुंदर असली पाहिजे, घर सांभाळणारी.
बरं बरं. फार अशी काही मोठी अपेक्षा आहे?
बस, फार अशी काही मोठी अपेक्षा नाही.
बरं बरं.
फक्त सांभाळून घेणारी पाहिजे, स्वभावानं चांगली बस, आणि दिसायला बरी असली बस झाली, बाकी
सांभाळून घेणार, स्वभावानं चांगली पाहिजे. हा, आता मुलाला सूट होईन अशी पाहिजे.
हा सूट होईल अशी, मुलाला सूट होईल.
<laughs> हां हां.
हो, मुलाच्या वयापेक्षा एक किंवा दोन वर्षांना बस.
लहान पाहिजे. हां, बरं बरं. तुम्हाला हे कार्याबद्दल कशी माहिती मिळाली? कसं काय आले तुम्ही इथं?
नाही, मी पहिले नाव नोंदवलं होतं मुलीचं, त्याच्यामुळं मला माहीत होतं.
मी हां, बरं. कसं वा बरं, कसं वाटतं तुम्हाला आमचं कार्य?
एकदम मस्त, एकदम मस्त सर्व्हिस, एकदम सॉलिड.
हां, चांगलं आहे ना?
हां, सर्व्हिसबद्दल काहीच अडचण नाही, त्याच्यामुळंच मी डबल आलो.
हां हां हां. चालेल, तुमच्या मुलाला आम्ही चांगलंच देण्याचा प्रयत्न करू आणि फक्त टचमध्ये राहायचं.
चालेल चालेल सर.
आम्ही मेळावे घेतो त्यावेळेस यायचं, भेटायचं.
चालेल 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 साहेब.
हं? तर जंगले सरांचा मुलगा आहे, त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे, कॅनॉटला त्याचं शॉप आहे. ज्यांना असं बिझनेस करणारा मुलगा चालतो त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीने दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती घेत राहा. यूट्यूब चॅनलवर आम्ही जी माहिती देतो ती अगदी मोफत असते. ज्यांना यांच्याबद्दल जर काही माहिती पाहिजे तर कुठलीही फी न भरता आम्ही पूर्ण त्यांचा फोटो, बायोडाटा, सविस्तर माहिती अगदी निशुल्कपणे देणार आहे. तर अशाच पद्धतीने सबस्क्राईब करून संपर्कात राहा आणि प्रत्येक रविवारी आम्ही मोफत मेळावा घेतो, मेळाव्याला येत जा.